नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पक्ष सोडण्याआधीच उबाठाकडून संजयराव कदम यांची हकालपट्टी. जगबुडीच्या गणेश विसर्जन घाटावर परप्रांतीयांचं बस्तान, नेमकी परवानगी दिली कोणी अद्यापही उलगडा नाही. शिमगा उत्सवापूर्वी कशेडीच्या दोन्ही बोगद्यातून पूर्ण क्षमतेनं वाहतूक सुरू करण्याच्या हालचाली सुरू. रत्नागिरी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीपदी वैदेही मनोज रानडे यांची नियुक्ती. यंदा हापूस आंब्याचं पीक घटल्याने दरात वाढ होण्याची शक्यता. लाडक्या बहिणींच्या खात्यात महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण सध्या चित्रविचित्र होत चाललं असल्याचं पाहायला मिळत आहे. एकेकाळी कट्टर विरोधक असलेले आणि एकमेकांचं तोंड न पाहणारे आता एकमेकांच्या गळ्यात गळे घालून राजकारणात मात्र एकत्र दिसणार आहेत. एकेकाळी माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचे कट्टर विरोधक असलेले संजयराव कदम आता लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. दरम्यान त्याआधीच त्यांची उबाठाच्या शिवसेनेनं हकालपट्टी करण्यात आल्याचं पत्रक जारी केलंय. या पत्रकात म्हटलंय, जिल्हाप्रमुख संजय वसंत कदम यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी. रत्नागिरी, गुहागर, दापोली, मंडणगड रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय वसंत कदम यांनी पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना उबाठा पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेना सचिव, शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे कळवलं आहे. खेड शहरातील जगबुडी नदीकिनारी लाखो रुपये खर्चून गणेश विसर्जन घाट उभारला गेलाय. विरंगुळ्यासाठी नागरिकांची गणेश विसर्जन घाटावर रेलचेल सुरू असते. मात्र सद्यस्थितीत येथे परप्रांतीयांनी बस्तान ठोकलंय. यामुळे परिसर अस्वच्छ होतोय. जगबुडी नदीकिनारी आधीच वास्तव्यास असलेल्या झोपडपट्टीतील रहिवाशांमुळे परिसर अस्वच्छ होतोय.
या रहिवाशांना तेथे वास्तव्य करण्यास नेमकी परवानगी दिली कोणी याचा उलगडा अद्याप झालेला नाही. या रहिवाशांकडून बऱ्याच वेळा शाब्दिक वादाचे प्रसंग घडत ते हाणामारीपर्यंत जात असल्याच्या घटना देखील घडत आहेत. यातच आता गणेश विसर्जन घाटावर बस्तान ठोकणाऱ्या परप्रांतीयांची भर पडली. सद्यस्थितीत येथे 7 ते 8 कुटुंब वास्तव्यास आहेत. या कुटुंबाकडून परिसर अस्वच्छ केला जात असून सर्वत्र दुर्गंधी पसरली. कोणतीही परवानगी न घेता या ठिकाणी बस्तान ठोकणाऱ्या परराज्यातील नागरिकांना विचारणा करण्याची तसदी नगर प्रशासनाकडून घेतली जात नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. हे नागरिक नेमके कुठून आलेत, किती दिवस वास्तव्य करणार यासह त्यांची तपशीलवार माहिती घेणं आवश्यक असताना देखील याकडे नगर प्रशासनाकडून कानाडोळा केला जातोय. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडीच्या दोन्ही बोगद्यातून पूर्ण क्षमतेनं शिमगा उत्सवापूर्वी वाहतूक सुरू करण्याच्या राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून हालचाली सुरू आहेत. बोगद्यात कायमस्वरूपी वीज पुरवठा कार्यान्वित करण्यासाठी भरणा करावी लागणारी 80 लाख रुपयांची अनामत रक्कम भरणाच करण्यात आली नसल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे विजेअभावी राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून जनरेटरचा वापर केला जाण्याची शक्यता असून याला राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांनी दुजोरा दिलाय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी 15 दिवसापूर्वी कशेडी बोगद्याची पाहणी करत मार्चच्या पहिल्या आठवड्यात दोन्ही बोगद्यातील वाहतूक पूर्ण क्षमतेनं खुली करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार बोगद्यातील विद्युतीकरणासह पंखे बसवण्याच्या कामांनी वेग घेतला होता. मात्र बोगद्यात कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी महामार्ग खात्याकडून महावितरणाकडे 11 kV वीज पुरवठ्याची मागणी करण्यात आली असून त्यासाठी 80 लाख रुपयाची अनामत भरण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून ही रक्कम अद्याप भरणा करण्यात आली नसल्याचं कळतंय. यासाठीच्या कार्यवाहीस विलंब लागण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन्ही बोगद्यातील वाहतूक पूर्ण क्षमतेनं खुली करण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांकडून कसोशीचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात आलं. बोगद्यात कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी जनरेटरचा वापर हा पर्यायही निवडण्यात आला आहे. यामुळे शिमगा उत्सवात चाकरमान्यांचा प्रवास सुसाट आणि आरामदायी होईल असं स्पष्ट करण्यात आलंय. गुहागर विजापूर मार्गावरील कुंभार्ली घाटात काही दिवसापूर्वी कार दरीत कोसळून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घाटात गेल्या काही वर्षात वारंवार अपघात घडले असून हा घाट धोकादायक बनला असल्यामुळे या घाटाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना आखण्यात याव्यात अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडून शासनाचं लक्ष वेधलंय. याचबरोबर मुंबई गोवा महामार्ग कळंबस्ते रेल्वे फाटक येथे ओव्हरब्रिज, मतदारसंघातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, कामथे उपजिल्हा रुग्णालय येथे 200 बेडचं सुसज्ज रुग्णालय उभारण्यात यावं यासारख्या मागण्या मांडून शासनाचं लक्ष वेधलंय. आमदार शेखर निकम यांनी आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये अधिवेशनात कोकणातील प्रलंबित प्रश्न मांडून शासनाचं लक्ष वेधण्याबरोबरच या प्रश्नांची पूर्तता करण्यात काही अंशी यश मिळवलंय. आता दुसऱ्या टर्मच्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनात देखील काही प्रश्न मांडले, तर आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील तितक्याच पोटतिडकीनं रत्नागिरी जिल्ह्यातील विशेषतः चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न मांडून शासनाचं लक्ष वेधून घेतलंय. खेड बस स्थानकातील सुलभ शौचालयानजीकच्या समोरील भागात साचणाऱ्या पाण्यामुळे सातत्यानं खड्डे पडतायत. याच खड्ड्यातून बसेस मार्गस्थ होत असल्याने खड्ड्याचा विस्तार वाढून सर्वत्र दलदल निर्माण झाली. याबाबत ST प्रशासनाकडे केलेल्या तक्रारीची दखल घेत मध्यभागी मुरणारे गटारातील पाणी रोखण्यासाठी सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटाराचं काम हाती घेण्यात आलं. ST प्रशासनाला भाडेतत्वावर बस स्थानकासाठी जागा देण्यात आली आणि हे सांडपाणी बस स्थानकालगतच्या सोसायटीतील एका इमारतीच्या मालकाच्या सदनिकेतील सांडपाण्याचा निचरा योग्य तऱ्हेनं झाल्यामुळे गटारातून बस स्थानकाच्या मध्यभागात मुरतंय असं सांगण्यात येतंय. हे पाणी बस स्थानकाच्या आवारात घुसून मुरणाऱ्या पाण्यामुळे मध्यभाग खड्डेमय झाला. ST प्रशासनाकडून मलमपट्टी करण्यात येत होती, मात्र पुन्हा पुन्हा उकळणाऱ्या खड्ड्यामुळे चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. यामुळे पाणी रोखण्यासाठी गटाराचं नवीन बांधकाम हाती घेण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. महिला दिनाचं औचित्य साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना 2 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात येतोय. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
आज दोन्ही हप्ते एकत्रित पडणार आहे.
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त काय?
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 रुपये इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती DBTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीपदी वैदेही मनोज रानडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्या MSRDCच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होत्या. रत्नागिरीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांची बढती झाल्यामुळे धाराशिव येथे जिल्हाधिकारी म्हणून त्यांची बदली झाल्यानंतर हे पद रिक्त होतं. वैदेही रानडे यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी अशा विविध पदांवर काम केलंय. रत्नागिरी जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची त्यांना माहिती आहे. पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांनी नियोजनबद्ध काम केलं होतं. त्यांची मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती झाल्यामुळे निश्चितच चांगला फायदा होणार आहे. दापोली तालुक्यातील कोंडे येथून सुमारे 4,500 रुपयांचे अंदाजे 50 लिटर डिझेल चोरी झाल्याची तक्रार दापोली पोलीस स्थानक येथे नोंदवण्यात आली. 4 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजताची दापोली कोंडे ही ST बस कोंडे येथे रात्री 9:40 पोहोचली. सदर बस कोंडे येथे वस्तीस असते. 5 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजता कोंडे येथे उभ्या असलेल्या बसच्या डिझेल टाकीचं कुलूप उघडं असल्याचं चालक आशिष मळेकर यांच्या लक्षात आलं. त्यामुळे शहानिशा करून 50 लिटर डिझेल हे टाकीचं झाकण उघडून चोरून नेल्याची तक्रार दापोली पोलीस स्थानक येथे दाखल करण्यात आली. पुढील तपास पोलीस हवालदार पवार करत आहेत. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्था मुंबई आणि शिवतर विकास मंडळाच्या सततच्या पाठपुराव्याने 13 मार्च पासून बोरिवली शिवतर जादा बस फेरी धावणार आहे. ही बस हंगामी स्वरूपात सुरू करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. बोरिवली येथून रात्री 10:15 वाजता सुटेल तर शिवतर येथून सकाळी 10:15 वाजता सुटेल. शिवतर, जामगे, आंबये, मुरडे, चाकाळे, भडगाव मार्गे बोरिवलीला जाणाऱ्या बस फेरीचं ऑनलाईन आरक्षण सुरू झालंय. या सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. यंदा हापूस आंब्याची आवक घटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे खवय्यांना मनसोक्त हापूस खाता येणार नसल्याची चिन्ह आहेत. APMC बाजारात यावर्षी हापूस हंगाम सुरळीत राहील अशी अपेक्षा होती, परंतु ऐन फळधारणेच्या कालावधीत हापूसच्या उत्पादनावर मोठा परिणाम झाला. पाऊस, हवामान बदल तसेच कडाक्याच्या थंडीने हापूस आंब्यावर परिणाम झाला असून उत्पादन घटलंय. यंदा 35 ते 40% एवढंच उत्पादन असेल अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. मागील वर्षी बाजारात फेब्रुवारी महिन्यात लवकर आवक सुरू झाली होती. मार्चमध्ये हंगाम सुरू झाला होता. मार्चमध्ये 40 ते 50 हजार पेट्या दाखल होत होत्या. यावेळी मात्र मोठ्या संख्येनं दाखल होणाऱ्या आंब्यात घट होऊन कमी हापूस दाखल होतोय. फेब्रुवारीमध्ये एक दिवस आड कोकणातील हापूसच्या पेट्या दाखल होत होत्या, तर सध्या बाजारात आता 3 ते 3.5 हजार पेट्या दाखल होत आहेत. त्यामुळे यावर्षी हापूसचा हंगाम अवघा 35 ते 40% आहे. तसेच मे अखेरपर्यंत सुरू असणारा हंगाम लवकर संपुष्टात येणार आहे.
3 ते 4 महिने हापूसचा हंगाम सुरू असतो. यंदा मात्र एप्रिल अखेर तसेच काही तुरळक आवक 10 मे पर्यंत राहणार असल्याची माहिती APMCतील फळ मार्केटमधील घाऊक फळ व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. APMCतील फळ मार्केटमधील घाऊक फळ व्यापाऱ्यांनी दिली आहे. सध्या बाजारात रत्नागिरी, देवगडचा, रायगडचा हापूस दाखल होत असून 4 ते 6 डझनच्या पेटीची 3000 ते 6000 रुपये दराने विक्री होते. कोकणातून आंब्याच्या पेट्या वाशी मार्केटमध्ये दाखल झाल्या. आंब्याचं पीक कमी होत असल्याने आंब्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित ज्ञानदीप कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयामध्ये 6 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय फार्मसी शिक्षण दिवसाच्या निमित्तानं वैज्ञानिक पोस्टर सादरीकरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी 40 पेक्षा जास्त पोस्टर सादर केले, ज्यात औषधशास्त्रातील विविध नवीन संशोधन, तंत्रज्ञान आणि रुग्णसेवा संबंधित विषयाचा समावेश होता. कार्यक्रमाचं उद्घाटन Govindrao Nikam college of pharmacy सावर्डेचे प्राध्यापक प्रवीण वाकचोरे यांनी केलं. या विशेष कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन रत्नागिरीचे माजी खजिनदार संतोष गिल्डा, महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष रुपल पाटणे आणि प्राचार्य डॉक्टर सुजित नगरे उपस्थित होते. स्पर्धेचं आयोजन विद्यार्थ्यांच्या संशोधनात्मक दृष्टिकोनाला चालना देण्यासाठी केलं गेलं. विद्यार्थ्यांनी पोस्टर्सद्वारे आपल्या संशोधनाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकला. या स्पर्धेत विद्यार्थ्यांचे वैज्ञानिक दृष्टिकोन आणि औषधशास्त्रातील समृद्ध विचारांची सरासरी प्रदर्शित झाली, जे फक्त त्यांच्या शैक्षणिक स्तरावरच नव्हे तर सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. प्रथम वर्ष विद्यार्थ्यांनी औषध निर्माण शास्त्रातील नामांकित वैज्ञानिकांची माहिती दर्शवणारी पोस्टर्स तसेच द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांनी सूक्ष्मजीवांच्यामुळे मिळणारे फायदे तोटे आणि तृतीय वर्ष बी फार्मसी विद्यार्थ्यांना दुर्मिळ आजार या विषयावर पोस्टर सादर केली. सदर स्पर्धेमध्ये तृतीय वर्ष फार्मसीमधून सृष्टी चाळके आणि शुभम चाळके, द्वितीय वर्ष फार्मसीमधून मानसी भंडारे आणि सिद्धी पंढेरे आणि प्रथम वर्ष फार्मसीमधून नसीमा सांगळे, अमिमा सय्यद आणि भूमिका राऊत यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या स्पर्धकांचा मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. सदर स्पर्धा आयोजित केल्याबद्दल संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सेक्रेटरी माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, गव्हर्निंग कौन्सिल अध्यक्ष अनिल शिवदे, महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष रुपल पाटणे, संस्थापक सदस्य प्रकाश गुजराती आणि इतर संस्था सदस्यांनी विशेष कौतुक केलं.
महिला दिन निमित्त उमेद महाराष्ट्र राज्यतर्फे सहेली स्वयंसहाय्यता महिला बचत गट वेरळ आणि JCI Khed यांच्या संयुक्त विद्यमाने महिला वर्गाला प्रोत्साहित करण्यासाठी अबोली वीक साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर 7 ते 10 मार्च 2025 या कालावधीमध्ये सकाळी 11 ते रात्री 8 या वेळेत शिवतेज आरोग्य सेवा केंद्र खेड येथे इमिटेशन ज्वेलरी, साड्या, ड्रेस मटेरियल, घरगुती खाद्यपदार्थ विक्री व प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला अरुण उर्फ अण्णा कदम आणि खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी हजेरी लावली आणि महिला वर्गाला व्यावसायिक क्षेत्रात आपला पाय रोवण्यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी JC अध्यक्ष अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख स्वप्नील कदम, सेक्रेटरी कपिल कोळेकर, सहेली स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या पदाधिकारी निमिषा काणेकर, आदिती शेटे, जयश्री भोजने उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. महिला दिनाचं औचित्य साधून महिला बचत गट व खेड JCI या संस्थेतर्फे आज महिलांना म्हणजे महिलांसाठी अतिशय उपक्रम त्यांच्या वतीने म्हणत आलेला आहे. या उपसाठी मी खेड तालुक्यातील सर्व नागरिकांना करतो की आपण आवश्यक भेट देऊन महिला गटांना सक्षम होणे आपण सहकार्य करावं आणि खेड JCI या ठिकाणी नक्कीच कौतुक करेन की त्यांचे पिढी समाजोपयोगी कार्यक्रम राबवलेले असतात आणि असेच JCIला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सहेली स्वयंसंस्था बचत गट वेरळ आणि JCI Khed यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण शिवतेज आरोग्य केंद्र येथे इमिटेशन ज्वेलरी, साड्या, ड्रेस मटेरियल व घरगुती साहित्य असा एक विक्रीचा एक विक्री आणि प्रदर्शन असा कार्यक्रम या ठिकाणी 7 मार्च ते 10 मार्चपर्यंत महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी सर्व खेडवासियांना JCI खेडकडून आणि महिला बचत गटाकडून आपणास विनंती करतो किंवा आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य येऊन भेट द्या आणि ह्या महिलांचा जो छोटासा एक प्रयत्न आहे व्यवसाय करण्याचा, यासाठी आपण सर्वांनी साथ करूया असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
खेड तालुका कबड्डी असोसिएशन आणि काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुका पुरुष आणि महिला गट अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा नुकतीच तुबा कदम महाविद्यालय भरणे येथील प्रांगणात संपन्न झाली. या स्पर्धेत तालुक्यातील संलग्न असलेल्या बहुसंख्य संघांनी सहभाग घेतला. स्पर्धेचं अजिंक्यपद काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे तर जय गणेश क्रीडा मंडळ खेड यांनी उपविजेतेपद पटकावलं. विजेता आणि उपविजेता संघांना आकर्षक चषक देण्यात आलं. चषक खेड तालुका असोसिएशन कार्यकारिणी सदस्य तथा महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक संघटना जिल्हा उपाध्यक्ष महेश मरचंडे यांच्या सौजन्याने देण्यात आलं.
प्रकाश झोतात संपन्न झालेल्या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या वेळी ज्येष्ठ राष्ट्रीय पंच महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे ज्येष्ठ राष्ट्रीय पंच महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशननं अमृत कलश देऊन गौरवलेले ज्येष्ठ राष्ट्रीय पंच दादा बैकर, काळकाई एजन्सीचे प्रोप्रायटर सुजित शिंदे, खेड तालुका कबड्डी असोसिएशन अध्यक्ष सतीश उर्फ पप्पू शेठ चिकणे, सचिव रवींद्र बैकर, कार्याध्यक्ष महेशराव भोसले, उपाध्यक्ष सुभाष आंबेडे, कोषाध्यक्ष दाजी राजगुरू, सहसचिव शरद भोसले, सल्लागार दिलीप कारेकर, दीपक यादव, कार्यकारिणी सदस्य सुजित फागे, बाबा चव्हाण आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्हा किशोरगट जिल्हा संघातून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या सुमित राठोड आणि राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी निवड झालेल्या आशिष गोगावले यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या स्पर्धेसाठी पंच प्रमुख दाजी राजगुरू, पंच शरद भोसले, संतोष शिर्के, उल्हास शेलार, दिनेश पदुमले, अमर चव्हाण, परेश खोपडे, राजेश भागणे, समीर शिंदे यांनी काम पाहिलं. यावेळी खेड नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष कुंदन सातपुते, स्वप्नीलजी सैतवडेकर, प्रो कबड्डी पंच विलास बेंद्रे, स्वप्नील बैकर, राकेश बैकर, उल्हास शेलार, मधुकर शिंदे, सूरज जाधव, विशाल खेडेकर, विनय पाटील, विनायक फागे, शुभम बिर्जे, पांडुरंग विटमल, संजय जाधव, रुपेश तरडे, तुषार सापटे, पप्पा आखाडे यांच्यासह कबड्डी प्रेमी उपस्थित होते. खेड तालुक्यातील नांदगाव जाखलवाडी या ठिकाणी एका घराला मोठ्या प्रमाणात आग लागल्याची घटना घडली. काल 6 तारखेला दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. आगीची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी घटनास्थळी त्वरित दाखल झाले. घराला मोठ्या प्रमाणात लागलेली आग विझवण्यात आली. सुदैवानं मनुष्यहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवकर, वाहन चालक विद्याधन पवार, सहाय्यक फायरमन प्रणय रसाळ, जयेश पवार, प्रणव खाग यांनी ही आग आटोक्यात आणली. चिपळूण शहरात वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असतानाच प्रदूषणाचा प्रश्न बिकट होतोय. त्यामुळे प्रदूषण विरहित ई बाईक्सना प्रोत्साहन देण्यासाठी नगर परिषदेकडून शहरात 6 चार्जिंग पॉईंट उभारले जाणार आहेत. त्याचं काम सुरू झालं असून येत्या 8 दिवसात ते पूर्ण केलं जाणार आहे. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आणि नगर परिषद अशा 2 ठिकाणी 6 चार्जिंग पॉईंट उपलब्ध केले जाणार आहेत. स्कॅनर स्वरूपात पैसे आकारले जाणार असल्याने नगर परिषदेला त्यातून फायदा होणार आहे. चिपळूणात सध्या ई बाईक तसेच ई कारची संख्या झपाट्याने वाढते. सध्या पेट्रोल, डिझेल, CNG pump उपलब्ध आहेत, मात्र ई बाईक आणि ई कारसाठी सुविधा नसल्याने अडचणी येतात. काहींनी नगर परिषदेकडे चार्जिंग पॉईंटची मागणी केली होती. मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी त्याची दखल घेत नगर परिषद आणि इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र अशा 2 ठिकाणी ई चार्जिंग पॉईंट उभारण्याचा निर्णय घेतला.
शहरातील प्रदूषण कमी होण्यासाठी नगर परिषदेनं ई चार्जिंग पॉईंट उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या कामास सुरुवात देखील झाली. चार्जिंगसाठी स्कॅनरवरून रक्कम भरता येणार आहे. परजिल्ह्यातून पर्यटनासह विविध कामांसाठी येणाऱ्या ई कारची संख्या अधिक आहे, त्यामुळे या सुविधेचा पर्यटकांसह शहरवासियांना लाभ होणार आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.